श्री गुरुदेव दत्त. गोपाद्याची कहाणी. गोपाद्यानो, तुमची कहाणी. एका स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादिक 5 सभा भरलेल्या होत्या. ताशे तर्फे वाजत होते, रंभा नाचत होत्या. तोच तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगाच्या भेऱ्या फुटल्या. हे पाहून सभेने हुकूम केला, हाहाकार करा, डांगोरे पिटा. गावात कोणी वानवशावाचून असेल त्याच्या पाठीचा 3 बोट कंकर काढून आणा. तंबोऱ्याला तारा लावा, कीर्तन सुरू करा. रंभा पुन्हा नाचू देत, असा हुकूम होताच श्रीकृष्ण मनात घाबरले. माझी बहीण सुभद्राने काही वानवसा केला नसेल तर? असा विचार मनात येताच ते उठले आणि तिच्याकडे जाऊन त्याची चौकशी केली. ते म्हणाले, अगं सुभद्रा, आखाड्या दशमीपासून 3 गोपाद्य पिंपळाच्या पारी, तळ्याच्या पाळी, गाईच्या गोठ्यात, देवाच्या दारी काढून पूजा करावी. हा वसा कार्तिक दशमीस संपूर्ण करावा. याप्रमाणे 5 वर्ष हा वसा करावा. उद्यापनाच्या वेळी कुमारिकाला जेवायला बोलवावे. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळाचे फांद्या द्याव्या, चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी, पाचव्या वर्षी परकल चोळी द्यावी. आपल्या उशाचे उद्यापन असं सांगून श्रीकृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. ताबडतोब श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे सुभद्रा सारं काही केलं. नंतर सभेत सुभद्रा वानवशाशिवाय आहे असे कळले तेव्हा तिकडे दूत गेले. ते पाहताच तिने वसा वसला आहे तेथून येत असताना गावाबाहेर एक हत्तीण दिसली. ती वानवसाशिवाय होती. ती दक्षिणेस पाय व उत्तरेला डोकं करून झोपली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला व तंबोऱ्याच्या तारा लावल्या. मृदुंगाच्या फेऱ्या वाजू लागल्या, रंभा नाचू लागली. ज्याप्रमाणे ह्या व्रतामुळे सुभद्रावरील संकट दूर झाले, त्याप्रमाणे तुमचं आमचं संकट दूर होवो. ही साठा उत्तराची कहाणी 5 उत्तरी सफल संपूर्ण व्हावी. श्री गुरुदेव दत्त.